नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक महाआनंदाची बातमी आहे. तीनही वर्षाचा पीक विमा आजपासून खात्यात जमा. या 14 जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठी ही महाआनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी महाआनंदाची बातमी, तीनही वर्षाचा पीक विमा आजपासून खात्यात जमा, या 14 जिल्ह्यांची यादी जाहीर. बघा, क्रॉप इन्शुरन्स अपडेट. राज्यातील लाखो शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या पीक विम्याची म्हणजे क्रॉप इन्शुरन्स हे वाट पाहत होते तो दिवस अखेर आज उजाडला आहे. राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर करत सन 2022, 23 आणि 2024 या तीनही वर्षाचा पीक विमा एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू केली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पत्रकार परिषदेत याची अधिकृत घोषणा केली असून तांत्रिक अडचणी दूर करून आजपासून 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे रक्कम जमा करण्याचे आदेश दिले आहेत. याच घोषणेमुळे जवळपास 16 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, पहिला आहे तीनही वर्षाचा पीक विमा एकत्रित मिळणार. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आणि दिलासादायक बाब आहे. वेगवेगळ्या वर्षाचे दावे म्हणजे क्लेम्स प्रलंबित असल्याने शासनाने आता तीनही वर्षाचा पीक विम्याचा लाभ हे एकत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, लाभार्थी 2022, 2023 आणि 2024 या तीनही वर्षांमध्ये पीक विम्याचा हप्ता भरलेल्या आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर या रकमेची मर्यादा असणार आहे हेक्टरी 28,000पर्यंत आणि काही पिकांसाठी हेक्टरी 42,000 ते काही पिकांसाठी 56,000पर्यंतची मदत या ठिकाणी मंजूर आहे. बघा, वितरण प्रक्रिया या ठिकाणी कशी असणार आहे. आजपासून सुरू झालेला हा वितरण कार्यक्रम पुढील 2 ते 3 दिवसात पूर्ण केला जाईल. एका दिवसात जास्तीत जास्त 10 लाख खात्यांमध्ये रक्कम जमा करता येत असल्याने 3 दिवसात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे या ठिकाणी जमा होतील. बघा, आज पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळालेले 14 जिल्हे कोणते आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेल्या यादीनुसार आपल्या पहिल्या टप्प्यात आज ज्या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा होणार आहे त्याची यादी या ठिकाणी पुढीलप्रमाणे आहे. बघा, जळगाव आहे, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, सध्याचा हा धाराशिव, हिंगोली, बुलढाणा, नंदुरबार, वर्धा, सांगली, पालघर, अहमदनगर, यवतमाळ, गोंदिया, अमरावती, कोल्हापूर आणि गडचिरोली या 14 जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हे वितरण सुरू झालेलं आहे. कोणत्या पिकांसाठी किती मदत, तर हेक्टरी आत्ता सांगितल्याप्रमाणे या टप्प्यात 2022-23 आणि 2024 या तीनही वर्षातील नुकसानीची भरपाई एकत्रित केल्याने काही पिकांसाठी मोठी रक्कम मंजूर झाली आहे. पीक आणि हेक्टरी मंजूर विमा रक्कम म्हणजे 3 वर्षाचं एकत्रित या ठिकाणी देण्यात येतो आहे. भात आणि किंवा धान म्हणजे राईस याच्यासाठी 45,000, कापूस ज्याला आपण कॉटन म्हणतो 56,000 आणि सोयाबीन 46,000, तूर 42,000, बाजरी 26,000 आणि मूग 26,000 अशा पद्धतीने या ठिकाणी हेक्टरी मंजूर विमा रकमाची रक्कम म्हणजे 3 वर्षाची एकत्रित आहे. चौथं आहे पीक विमा जमा न होण्याचे प्रमुख कारण आणि उपाययोजना. तुमचा पीक विमा मिळण्यास विलंब झाला असेल किंवा पेमेंट रिजेक्टेड दाखवत असेल तर खालील चुका त्वरित या ठिकाणी दुरुस्त करावा लागणार आहे. बघा, समस्या म्हणजे स्टेटस, कारण आणि उपाययोजना काय आहेत. एक आहे पेमेंट रिजेक्टेड, म्हणजे त्याचं कारण असं असणार आहे की बँक खाते, आधार सीडिंग न होणे किंवा eKYC अपूर्ण असणे याच्यासाठी पेमेंट रिजेक्टेड झालेला असावा, किंवा तुम्हाला तातडीची उपाययोजना म्हणून आपल्याला बँकेत जाऊन आधार सीडिंग, मॅपिंग आणि eKYC लगेच या ठिकाणी पूर्ण करावा लागणार आहे. त्यानंतर नेम मिसमॅच्ड म्हणजे आधार कार्ड आणि किसान IDवरील नावांमध्ये फरक असणं. एकूणच आधार कार्डची जी प्रत आहे ती आणि किसान IDसोबत संबंधित तलाठी किंवा संरक्षक अधिकारी यांच्याकडे तुम्हाला ते दोनही डॉक्युमेंट्स त्वरित जमा करून या ठिकाणी अपडेट करावा लागणार आहे. त्यानंतर जॉईंट अकाउंट होल्डर, संयुक्त खातेधारकांनी संबंधितांना सहमतीपत्र न दिलेले असणे, म्हणजे संरक्षक अधिकाऱ्यांकडे संयुक्त खातेधारकांचे सहमतीपत्र या ठिकाणी तुम्हाला जमा करावं लागणार आहे. बघा, eKYC pending म्हणजे PM किसान किंवा पीक विम्यासाठीची eKYC ही अपूर्ण असणे, म्हणजे CSC केंद्र किंवा कृषी पोर्टलवर जाऊन eKYC तुम्हाला त्वरित पूर्ण करावा लागणार आहे. बघा, शेवटी निष्कर्ष म्हणजे कन्क्लुजन आपल्याला सांगता येतोय, आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेवर वाढलेला बोजा, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना आणि केंद्र सरकारकडून निधी मिळण्यास झालेला हा विलंब ही विम्याच्या वितरणास उशीर होण्याची मुख्य कारणे आहेत. परंतु आता निधी मिळाल्याने पुढील 48 तास हे शेतकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस असणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी मोठी आणि आनंदाची अपडेट आहे, शेतकऱ्यांसाठी तीनही वर्षाचा पीक विमा आजपासून या 14 जिल्ह्यांमध्ये खात्यात जमा झालेले आहेत.
एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.